Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण बुंदी रायता करणार आहोत. त्यासाठी ही अर्धी वाटी खारी बुंदी घेतलेली आहे. यामध्ये कोमट असं पाणी केलेलं आहे, त्यामध्ये आपण ते टाकून बुंदी आपली भिजून ठेवूया. ही बुंदी आपण 5 मिनटं भिजवण्यासाठी ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण इकडे हे पाऊण वाटी दही आहे, हे गोड दही आहे, तोपर्यंत आपण हे फेटून घेऊया. आपलं दही असं छान फेटून झालेलं आहे. आता आपण 5 मिनिटासाठी ठेवलेली बुंदीतलं आपण सगळं पाणी काढून घेऊया. फेटलेल्या दह्यामध्ये थोडंसं पाव वाटी पाणी घालूया, ते एकसारखं हलवूया. त्यामध्ये हे काळं मीठ घालूया. 1 चमचा काळं मीठ आहे. 1 चमचा साखर घालूया आणि ते मिक्स करून घेऊया. साखर आणि मीठ व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आपण ती बुंदी काढलेली होती ना, ती त्यामध्ये टाकूया. एकसारखी हलवून घेऊया, मिक्स करूया. त्यावर ही जिरेपूड टाकूया. जिरे हे भाजून त्याची पूड केलेली आहे. थोडंसं लाल तिखट टाकूया, भुरभुरूया. थोडीशी कोथिंबीर टाकूया. आपला रायता थंडगार होण्यासाठी 2 आईस क्यूब टाकूया.
आपला थंडगार बुंदी रायता तयार झालेला आहे. हॉटेलसारखाच झालेला आहे. तरी व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.